लोकसभेत हवं तसं यश न मिळाल्यानं भाजपनं आता विधानसभेसाठी कंबर कसली आहे. पण विधानसभेआधी आता भाजपला मोठा धक्का बसलाय. माजी केंद्रीय राज्यमंत्री Suryakanta Patil यांनी भाजपला सोडचिठ्ठी दिली आहे. भाजप सदस्य तसेच हदगाव विधानसभा संयोजक पदाचा त्यांनी राजीनामा दिलाय. Suryakanta Patil मागील काही दिवसांपासून भाजपवर नाराज असल्याच्या चर्चा होत्या. एकेकाळी शरद पवारांच्या कट्टर समर्थक, राष्ट्रवादीच्या फायरब्रँड नेत्या अशी ओळख असणाऱ्या Suryakanta Patil गेल्या दहा वर्षांपासून भाजपसोबत काम करतायत. आता पुन्हा एकदा त्या स्वगृही परतणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळामध्ये रंगली आहे. आमदार, चार वेळा खासदार, त्यानंतर मंत्री अशी मोठमोठी पदं सांभाळणाऱ्या Suryakanta Patil यांचा भाजपला रामराम हा भाजपसाठी किती मोठा धक्का असणार आहे. Suryakanta Patil यांची आतापर्यंतची राजकीय कारकीर्द नेमकी कशी आहे, Suryakanta Patil यांची आता पुढची भूमिका नेमकी काय असणार आहे, या सगळ्यांवरच बोलणार आहोत या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. पहिल्यांदा तर Suryakanta Patil यांनी पक्षाकडे म्हणजेच भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे सोपवलेल्या राजीनाम्यामध्ये नक्की काय म्हटलंय ते पाहूयात. या राजीनाम्यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की मी माझ्या प्राथमिक सदस्यत्वाचा तसेच माझ्या हदगावच्या संयोजक पदाचा राजीनामा देतेय. आपल्यासोबत गेल्या दहा वर्षात खूप काही शिकता आलं. तालुक्यात बूथ कमिटीपर्यंत काम केलं. आपण दिलेल्या संधीसाठी मी आपली आणि भारतीय जनता पार्टीची अत्यंत आभारी आहे. मी आपला निरोप घेत आहे. प्रत्यक्ष भेटीचा प्रयत्न केला पण आपल्या व्यस्ततेमुळे ते शक्य झालं नाही. कोणतीही कटुता मनात न ठेवता मी राजीनामा देत आहे, तो स्वीकारावा ही नम्र विनंती. आपली नम्र Suryakanta Patil. दहा वर्षात पक्षाने मला ज्या संधी दिल्या त्याबद्दल मी आभारी आहे. त्याचबरोबर कोणतीही कटुता मनात न ठेवता मी राजीनामा देत आहे असं म्हणत Suryakanta Patil यांनी आपल्या पक्षाचा, आपल्या सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. कटुता मनात न ठेवता मी राजीनामा देत आहे असं त्यांनी जरी या राजीनाम्यामध्ये म्हटलं असलं तरी गेल्या काही दिवसांपासून Suryakanta Patil यांचं लोकसभा निवडणुकीत सक्रिय नसणं, पक्षाच्या कुठल्याच निर्णय प्रक्रियेमध्ये सहभागी नसणं यावरून त्या पक्षावर नाराज असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळामध्ये रंगल्या होत्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हिंगोलीतून लोकसभा लढवण्यासाठी त्या इच्छुक असल्याचं सुद्धा बोललं जात होतं. Suryakanta Patil एकेकाळी शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये फायर ब्रँड नेत्या म्हणून ओळखल्या जायच्या. एक वेळा आमदार, चार वेळा खासदार, त्यानंतर मंत्रालयाचं राज्यमंत्रीपद अशी मोठमोठी पदांची धुरा त्यांनी सांभाळली आहे. भाजपमध्ये आल्यावर Suryakanta Patil कुठेतरी लाईमलाईटमध्ये येणं बंद झाल्याचं बोललं जातंय. भाजपने Suryakanta Patil यांना हव्या तशा संधी दिल्या नाहीत. भाजपने डावलल्यामुळेच नाराज होऊन त्यांनी पक्ष सोडल्याची चर्चा राजकीय वर्तुळामध्ये रंगली आहे. Suryakanta Patil यांची पुढची भूमिका आता काय असणार आहे हे जाणून घेण्याआधी त्यांचा नेमका राजकीय प्रवास कसा होता यावर एक नजर टाकूयात.
मूळच्या नांदेडच्या असलेल्या सुर्यकांता पाटील या एकोणीसशे ऐंशी साली काँग्रेसच्या तिकिटावर पहिल्यांदा हदगाव विधानसभेमध्ये आमदार म्हणून निवडून आल्या. त्यानंतर एकोणीसशे शहाऐंशी साली काँग्रेसमध्ये असताना त्यांची राज्यसभेवर वर्णी लागली. एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे शहाण्णव या काळामध्ये त्यांनी काँग्रेसकडून नांदेड लोकसभेच्या खासदार म्हणून नांदेड मतदारसंघाचं नेतृत्व केलं. एकोणीसशे शहाण्णवला काँग्रेसकडून त्यांनी हिंगोली लोकसभा लढवली आणि त्या विजयी सुद्धा झाल्या. एकोणीसशे नव्याण्णवला राष्ट्रवादी सोबत त्यांनी आपला राजकीय प्रवास सुरू केला. दोन हजार चार मध्ये त्यांना राष्ट्रवादीकडून हिंगोली लोकसभेची उमेदवारी देण्यात आली. हिंगोली लोकसभेत विजय मिळाल्यानंतर राष्ट्रवादीकडून त्यांना केंद्रीय राज्यमंत्री पदाची जबाबदारी देखील देण्यात आली. दोन हजार नऊ मध्ये सुद्धा त्यांना राष्ट्रवादीकडून हिंगोलीचं तिकीट देण्यात आलं, पण शिवसेनेचे खासदार सुभाष वानखेडे यांनी त्यांचा पराभव केला. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीनं सुर्यकांता पाटील यांचं तिकीट कापलं, त्यामुळे त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपमध्ये असताना त्यांनी भाजपा संघटना वाढीसाठी तसेच पक्षासाठी अनेक कामं केली. अलीकडील काळामध्ये त्यांना स्थानिक नेत्यांकडून राजकीय कार्यक्रमात डावललं जात असल्याची चर्चा राजकीय वर्तुळामध्ये रंगली होती. सुर्यकांता पाटील यांच्या राजीनाम्यामुळे भाजपला नांदेड आणि हिंगोलीमध्ये मोठा फटका बसणार आहे, कारण दोन्हीकडे सुर्यकांता पाटील यांना मानणारा मोठा वर्ग आहे. राष्ट्रवादीमध्ये असताना शरद पवारांनी सुर्यकांता पाटील यांच्याकडे मोठमोठ्या जबाबदाऱ्या दिल्या होत्या. शरद पवारांच्या कट्टर समर्थक अशी राष्ट्रवादीमध्ये असताना त्यांची ओळख होती. त्यामुळे आता पुन्हा एकदा त्या स्वगृही म्हणजेच शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये परतणार असल्याचं बोललं जात आहे. नुकतंच म्हणजेच दोन आठवड्याआधी त्यांनी एक मुलाखत दिली होती. या मुलाखतीमध्ये बोलताना सुर्यकांता पाटील असं म्हणाल्या होत्या की शरद पवार हे शरद पवार आहेत. शरद पवारांना सोडल्याची खंत कायम माझ्या मनात राहील. मी शरद पवारांना सोडायला नको हवं होतं. मी शरद पवारांचा पक्ष सोडल्याची माझ्या मनात खंत आहे. सुर्यकांता पाटील यांचं हे स्टेटमेंट यामुळे कुठेतरी आता त्या शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये पुन्हा जाणार, त्या पुन्हा स्वगृही परतणार या चर्चा राजकीय वर्तुळामध्ये रंगू लागलेल्या आहेत. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडून त्यांना हदगाव विधानसभेमध्ये उतरवलं जाण्याची दाट शक्यता आहे. याबद्दल सुर्यकांता पाटील यांनी जरी कुठलीही प्रतिक्रिया दिली नसली तरी आता त्यापुढे काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच जर आपण बघितलं तर चार वेळा खासदार, आमदार, त्यानंतर मंत्री असलेल्या सुर्यकांता पाटील यांनी भाजपला रामराम ठोकल्यामुळे हा नक्कीच भाजपसाठी एक मोठा धक्का मानला जात आहे. आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये जर सुर्यकांता पाटील आल्या तर शरद पवारांसाठी हे कुठेतरी फायद्याचं ठरेल असं बोललं जात आहे. या सगळ्या प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट सेक्शनमध्ये कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि Mumbai Takला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.